एकीकडे स्वातंत्र्य दिनाचा उत्साह सुरू असताना दुसरीकडे एका डीवायएसपीने आंदोलनकर्त्याच्या कमरेत लात घातल्याचा व्हिडिओ समोर आल्याने संताप व्यक्त केला जातोय. जालन्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करणाऱ्याला डीवायएसपीने लात घातली. पंकजा मुंडे यांचा ताफा गेल्यानंतर ही घटना घडली आहे.
जय भीम. आताच आपण बघितलेलं आहे, आंदोलनकर्त्याच्या कमरामध्ये संबंधित DYSP लात घालत आहे. हा जो त्याला माज जो आलेला आहे, हा जनसुरक्षा कायद्यामुळं आलेला आहे. तो 10 जुलै 2025ला पास झालेला आहे. जनसुरक्षा कायदा म्हणजे दुसरं तिसरं काही नसून ती मनुस्मृती आहे. यापुढे आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते असतील, आवाज उठवणारे कार्यकर्ते असतील, आंदोलन करणारे कार्यकर्ते असतील, मोर्चा करणारे कार्यकर्ते असतील, अशा कार्यकर्त्याला अशाच पद्धतीने आता यापुढे अधिकारी मारतील. एखाद्या कार्यकर्त्याला जर मारलं तर या जनसुरक्षा कायद्यामध्ये त्या कार्यकर्त्याच्या विरोधात आपल्याला तालुका कोर्ट असेल, जिल्हा कोर्ट असेल, हायकोर्टात सुद्धा जाता येणार नाही, हे आपण सर्वांनी लक्षात घ्यावं. जनसुरक्षा कायदा म्हणजे मनुस्मृतीची दुसरी आवृत्ती. जनसुरक्षा कायदा म्हणजे आपल्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर घातलेला हातोडा आहे. आणि म्हणून या देशातील लोकशाही जीवन ठेवायचे असतील, यापुढे सामान्य नागरिक असतील, आंदोलनकर्ते असतील, आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते असतील, इत्यादी इत्यादी, यांना जीवन ठेवायचं असेल तर या देश लोकशाही जीवन ठेवायचं असेल तर या देशातील लोकांनी जनसुरक्षा कायद्याच्या विरोधात आवाज उठविला पाहिजे. धन्यवाद. जय भीम.